नमस्कार, Awaaz Marathi न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. सध्या जळगावमध्ये शिवाजी अ, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामागे जी एस मैदानावरती राज्यस्तरीय मराठा क्रिकेट लीग स्पर्धा सुरू आहेत आणि अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये या cricket स्पर्धा पार पडत आहेत. आपण पाहू शकतो मैदान मैदान देखील अतिशय सुसज्ज आहे आणि या ठिकाणी रात्री cricket खेळण्यासाठीची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. त्यामुळे आता इथलं उत्साह जो आहे प्लेयर्सचा तो देखील मोठ्या प्रमाणावरती आहे. आपण अ, या ठिकाणी आपल्यासोबत अ, cricket चे कोच आहेत. सर, कसं वातावरण आहे, कशा चालल्या स्पर्धा?
या जळगाव जिल्हा एकता मराठा फाउंडेशनच्या वतीने हे चौथं पर्व आहे आणि वर्ष प्रत्येक वर्षी वीस चोवीस चोवीस आणि या वर्षी आपण बत्तीस संघ यात पार्टिसिपेट केलेत. चार राज्य, आठ जिल्हे, दहा तालुके आणि दहा शहराचे संघ, असं बत्तीस संघांची ही साखळी साखळी आणि नंतर बादफेरी असे टोटल पंचावन्न सामने आहेत. आज स्पर्धेचा चौथा दिवस, उद्या पाचवा आणि परवा सहावा. रोज दहा सामने आणि मध्ये एक ते चार आपण उन्हाच्या तापमानामुळे जळगावच्या आपण तो रेस्ट ठेवला आहे.
चलिए मुकाबला थोड़ा सा जल्दी जल्दी आगे बढ़ाए.
रात्री बारापर्यंत चालतात. शेवटच्या दिवशी पाच सामने खेळ खेळणार आहोत.
चौरानवे रन स्कोर बोर्ड पे लग चुके हैं.
आणि फक्त cricket न घेता cricket च्या माध्यमातून समाज एकत्रित करणं आणि समाजोपयोगी काही समाजाला आपण देणं लागतो.
लॉस ऑफ थ्री विकेट, सात ओवर का खेल समाप्त होता हुआ. यहाँ से छह गेंदों का खेल बचा है और देखना पड़ेगा आने वाले छह गेंदों में कितने रन बना पाते हैं. तो सेट बल्लेबाज क्रीज पर नजर आते हुए, ये अच्छी चीज बैटिंग टीम के दृष्टिकोण से अगर देखी जाए तो.
पहिल्या वर्षी आम्ही एकावन्न व्हीलचेअर दिल्यात, सेकंड इयर एकावन्न ठेले दिलेत आणि गेल्या वर्षी समाजाकडनं स्वर्गरथ यात्रा दिली.
विचार विमर्श करते हुए बॉलिंग टीम जानती की ओर इंपॉर्टेंट रहेगा जलगांव डिस्ट्रिक्ट के लिए, क्योंकि जिस तरीके से मुकाबला घटा है लगातार वो स्कोर तेज अंदाज में आगे बढ़ता हुआ.
यावर्षी आम्हाला अजून काही नवीन नवीन उपक्रम करायचे आहेत आणि प्रत्येक वर्षी आम्ही या स्पर्धेत कुठल्याही समाजाने लीग स्पर्धेत रोख बक्षीस ठेवलेलं नव्हतं, पण माझा मराठा बांधव राज्यातून जिल्ह्यातून एवढा लांब येतोय तर त्याला पहिल्या दोन संघांना काही ना काही रोख रक्कम मिळाली पाहिजे, म्हणून एक लाख पहिलं बक्षीस, दुसरं एकावन्न हजार बक्षीस.
मिडल ओवर्स के फेस पे अगर देखा जाए और तीसरी ओवर चौथी ओवर वहां पे अगर देखा जाए बारह गेंदों में सिर्फ आठ रन आए थे, लेकिन उसके बाद से फिर से एक बार इस इनिंग पर एक्सेलरेट किया और अब जाकर स्कोर बोर्ड सात ओवर के बाद चौरानवे रन स्कोर बोर्ड पर लगते हुए.
स्पर्धा घेण्याचं कारण
छह गेंदों का खेल आना बाकी और बॉलिंग मार्क पे अगला ओवर लेकर आखिरी ओवर लेकर
जरांगे पाटील एक व्यक्ती आरक्षणाच्या मुद्द्यावर पूर्ण महाराष्ट्र हादरवू शकतो, तर आम्ही cricket खेळाच्या माध्यमातून समाजाला एकत्र करण्याचं काम करतोय.
अमित अपने कोचिंग का पहला और टीम के लिए
क्या बात आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम आहे आणि सुंदर संकल्पना देखील आहे.
आखिरी ओवर लेकर अमित गेंदबाजी का भार संभालेंगे.
केवळ cricket स्पर्धाच नव्हे तर समाज बांधवांना एकत्रित करत या ठिकाणी ही स्पर्धा भरवली जाते आहे आणि हा उत्साहात अ, सुरू आहे.
स्ट्राइकिंग एंड पर बल्लेबाज होंगे विद्युत चौहान, बल्लेबाजी
आपल्यासोबत काही संभाजीनगरवरून आलेले प्लेयर्स देखील आहेत.
कमाल की क्वालिटी इस बार क्लियर करने की कोशिश की, वही किया और नतीजा चार रन.
अ, प्रत्येकाच्या अंगात जे कपडे दिसत आहेत, टी शर्ट दिसत आहेत, त्या, त्या सगळ्या Yograj कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून ते स्पॉन्सर करण्यात आले आहेत आणि खूप प्रत्येकाला भरभरून असा या ठिकाणी उत्साह वाढण्यासाठी प्रयत्न केला जातोय.
चार खिलाड़ी अगर देखा जाए वो सर्कल के घेरे में थे क्लियर करने की जरूरत थी और वही किया.
कसं वाटतं, तुम्ही संभाजीनगरवरून जळगावला आलात, आज तुम्ही खेळतायत, तुमची टीम उतरली आहे, कसं तुम्हाला वाटतं जळगावचं वातावरण?
दूर था, खिलाड़ी लेग पर रखे गए थे. डिवीजन में एक और बढ़िया शॉट देखने को मिलता हुआ, थोड़ा सा फील्ड को भी बढ़िया अंदाज में खेलते हुए बल्लेबाज.
नियोजन तर खूप भारी असतं, कारण मी मा मागच्या वर्षी पण खेळलो इथं, त्यावेळेस पण खूप भारी होतं आणि यावेळेस पण त्याच्यापेक्षा आणखी बेटर झालं आहे.
यही होता है जब आप क्रीज पर थोड़ा सा समय बिताते हैं और वही देखने को मिलता हुआ के बल्ले से लगातार रन आए हैं.
तरी आम्ही हर वर्षी म्हणजे असं इच्छुक असतो की नेक्स्ट इयर जायचं आहे खेळायला आणि पुढच्या वर्षीचा पण आम्हाला असा हे असतं.
फिर से एक बार सामने
आता सध्या तुमची टीम उतरली आहे, तर सध्या कसं रन स्कोअर काय चालला आहे?
स्कोअर खूप छान चालला आहे. आम्ही जे विचार केला होता की शंभर बनवायचे असे, तरी आम्ही आता नाईंटीवरती खेळत आहे आणि एक ओव्हर बाकी आहे. शंभर प्लस होणार आमचे.
अच्छा,
चांगले करतायत, चांगले खेळत आहे.
ओके. आपल्यासोबत इतरही प्लेयर आहेत, आपण त्यांना देखील विचारूयात. काय नेमकं तुमचा कसा उत्साह वाटतो संभाजीनगरवरून इथं जळगावला येऊन तुम्ही आज खेळतायत?
बघा, सर्वप्रथम आता आपल्या मराठा बांधवांचे जेवढे पण प्रॉब्लेम आहेत त्याच्यासाठी जरांगे साहेब जे करतायत त्याच्यासाठी आमचे आभार. फुल ना फुलाची पाकळी म्हणून मराठा एकता समाज आपला जळगावचा यांनी हे टुर्नामेंट आयोजित केलेलं आहे, तर त्यांचे पण खूप आभार. आणि या स्पर्धेत खेळताना आम्हाला खरोखर आनंद होतो आहे. डे नाईटचे मॅचचे सामने जे आहेत ते फार कमी होत आहेत आणि आपल्या मराठा समाजातले जे मुलं आहेत त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म राष्ट्रस्तरावरती देण्याचं हे काम केलेलं आहे. तर yes, I am I am enjoying and our team is enjoying.
क्या बात आहे, खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा एकदा कोचकडे येऊयात. सर, अ, खरं तर एवढं मोठं अ, का अ, आपण जो क- स्पर्धा घेत आहेत याचं नियोजन करणं खूप काही सोपं नसतं. योगराज कन्स्ट्रक्शनवाल्यांनी पण आपल्याला खूप सहकार्य केलं आहे. काय या संपूर्ण व्यवस्थेसंदर्भात सांगणार आहात?
बरोबर. मुळात ही संकल्पना सागर जिजाबराव पाटील, जळगाव जिल्हा एकता मराठा फाउंडेशनचे सचिव, मी उपाध्यक्ष आणि सर्वात जास्त की स्पर्धा म्हटली, कुठलंही नियोजन करायचं म्हटलं तर आर्थिक पाठबळाची गरज लागते. मी शिक्षकीय पेशातला व्यक्ती असल्यामुळं मी ग्राउंडवर वर्क करू शकतो, पण जोपर्यंत मला फायनान्सची मदत मिळत नाही तर सर्व चार वर्षाचं जवळजवळ सत्तर टक्के खर्च योगराज कन्स्ट्रक्शनचे संचालक सर्वेसर्वा विनोद भाऊ सोनवणे यांनी आमच्या पाठीशी वेळोवेळी खांद्याला खांदा देऊन मुक्ताईनगरहून रोज येणं आणि नियोजन काय चालू आहे, कसं चालू आहे, कुठेही कमतरता पडू नये याची त्यांनी इतकी बिनचूक माहिती घेतली आणि ते उभे राहा, सर तुम्ही करा, आम्ही पाठीशी आहोत. आणि याच्यात जळगाव जिल्हा एकता मराठा फाउंडेशन सर्व नऊच्या नऊ सभासद, आम्ही समाजाकडनं एकही रुपया न घेता आम्ही नऊ लोक या स्पर्धेचा पूर्ण खर्च उचलतो आणि प्लस फिजिकली काम करतो. यात सर्वात प्रामुख्याने मी फक्त मुकरदम आहे, खरं काम सागर जिजाबराव पाटील हे उमदं नेतृत्व आणि जो काही आपण थाटमाट बघतो या स्पर्धेचा पहिल्या वर्षापासून सगळं विजन, सगळी आयडिओलॉजी सागर जिजाबराव पाटील. म्हणजे या स्पर्धा आयोजन करत असताना आर्थिक गोष्ट विनोद भाऊ सोनवणेंनी सांभाळली, जे आमचे अध्यक्ष आहेत, आणि सचिवांनी ही सर्व जबाबदारी सांभाळली. मी फक्त ते करून घेणं हे माझं काम आहे आणि उभं राहणं.
अच्छा, ठीक आहे. अगदी खरं आहे. आपण बघतोय हा एवढा मोठा महोत्सव जो पार पडतोय यासाठी लागलेलं पाठबळ या या संदर्भातली माहिती आपल्याला या ठिकाणी दिली गेली आहे. आणि अ, तुम्हाला या संपूर्ण cricket टुर्नामेंटबद्दल नेमकं काय वाटतंय त्या सदर संदर्भात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचा आवाज मराठीचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा. जळगाव Abhijeet Patil, Awaaz Marathi, Jalgaon.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.